नमस्कार मंडळी, यवतमाळ जिल्ह्यातून एक वारी निघाली आहे. आतापर्यंत बरेच भक्त महात्मे तुम्ही पंढरपूरच्या वारीला गेलेले बघ बघितले. दृष्टीहीन आहे ते वारीला चालले आहे. ही अनोखी वारी आहे. तर त्यांच्याशी काही संवाद साधूया आपण. ही आगळी वेगळी वारी आम्हाला पाहायला मिळत आहे, जी पंढरपूरला चालली आहे यवतमाळहून, म्हणजे सा- चारशे साडेचारशे किलोमीटर ही वारी चालली आहे आणि दृष्टीहीन लोकांची ही वारी आहे, दिव दिव्यांगजनांची ही वारी आहे.
आपण भारताच्या इतिहासामध्ये बघितलेलं आहे की आत्तापर्यंत कुठेही अशी नोंद नाही आहे की पर्सनल दिव्यांग लोकांची वारी कुठेतरी गेलेली आहे, पंढरपुरात गेलेली आहे.
हो. हो.
म्हणून ही भारतातील ही पहिलीच अशी दिव्यांग संघाची वारी आहे जी यवतमाळहून पंढरपूर पाचशे पंचवीस किलोमीटरचा हा रोड आहे.
हो.
रोज आम्ही वीस ते पंचवीस मीटर आम्ही किलोमीटर आम्ही जात असतो.
हो. हो. हो.
सकाळी चार वाजता आम्ही निघतो आणि संध्याकाळी पोहोचतो.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रत्येक गावी तुम्ही म्हणजे वीस किलोमीटरवर मुक्काम करता मला.
वीस ते पंचवीसच्या दरम्यान आम्ही
आहे की आता सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला या पावसाळ्यात जातात आणि मग आम्ही दिव्यांग संघ जरी असलो, आम्ही अंध जरी असलो, तर आम्ही का विठुरायाला विठुरायाच्या दर्शनाला जाऊ नये?
हो.
विठुराय जरी आम्ही जरी त्याला पाहू शकत नसलो तरी विठोबा आम्हाला ब दुरून बघतोय, म्हणून आम्ही सुद्धा त्याच्या दर्शनाला आमची सुद्धा जाण्याची इच्छा आहे. म्हणून आम्ही कालपासून यवतमाळ ते पंढरपूर प पालखी निघालेली आहे.
साडेचारशे पाचशे किलोमीटरचा हा प्रवास असणार आहे.
जी.
मजल दर मजल करत तुम्ही जाणार आहात, बरोबर बरोबर?
हो.
अशी काही व्यवस्था आहे तुमच्याजवळ, म्हणजे जर म- कुठली इमर्जन्सी आली काही?
ही राहण्याची व्यवस्था पूर्ण आहे.
अच्छा.
मेडिसिन बॉक्सही सगळे आहेत आणि आमच्याकडे दोन गा गाड्यामध्ये सगळे व्यवस्थित आहे आणि जागोजागी आमचे सगळे खेपे हे आणि हे सगळे ठरलेलं आहे.
हां हां. बरं बरं.
हरी ओम विठ्ठला, पंढरपूरचा विठ्ठला, हरी ओम विठ्ठला,
पंढरपूरचा विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
गजानन विठ्ठलराव मानकर या दिव्यांग संघामध्ये माझे विद्यार्थी आहेत, प्रवीण कठाडे वगैरे जे संगीतवाले आहेत त्यांना मी शिकवलेलं आहे. त्यांच्या आग्रहामुळे मला त्यांनी बोलावलं, सर तुम्ही आमच्यासोबत जर आला तर आम्हाला चांगलं वाटेल आणि आम्हाला संगीतची सुद्धा तुमची मदत होईल. मला जवळजवळ पाच सहा वाद्य वाजवता येतात. माझं शिक्षण B L L B झालेलं आहे आणि <clears throat> मी सुद्धा कवी आहे. आणि सांगायचं म्हणजे की या विठ्ठलाच्या भेटीला गेल्यामुळे मला अनुभव आहे की परमेश्वराच्या आशीर्वादाने माझे म्हणजे कविता किंवा आणखी म्हणजे चांगल्या होतील अशी माझ्या अपेक्षा आहे. आणि कविता हेच माझं धन आहे. या धनाने मला पुढे मोठं केलं आहे. पंढरीनाथा आशीर्वाद मला मिळत आहे आणि आमच्या सहकार सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे. प्रत्येक गावाला आम्हाला जेवण आणि सगळ्या लोकांचं सहकार्य मिळत आहे.
कुठलाही माणूस हा बनवलेली वस्तू आहे देवाने, तर जे काही आपल्याजवळ आहे ते त्यांनी दिलेलं आहे, त्यामध्ये आपण समाधान म्हणून चालावे हे यांच्याकडून शिकलं पाहिजे.
विठ्ठला.